वर्षा उसगावकर यांनी 90चं दशक आपल्या अभिनयाने गाजवलं हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्यांना अगदी लहानपणापासून सिनेमात काम करायचं होतं आणि त्यातही कोणतीही भूमिका नाही तर अगदी हिरोईनचंच काम करायचं असं ठरवलं होतं. नटायलाही लहानपणापासून खूप आवडत असल्याने त्या आरशासमोर बराच वेळ उभ्या राहून स्वतःचं सौंदर्य न्याहाळायच्या. अशा वेळी आई किंवा बहीण त्यांना म्हणायची, काय गं तुला हिरोईन व्हायचं आहे का? मनातल्या मनात त्या म्हणत असत, हो मला हिरोईनच व्हायचं आहे. पण त्यावेळी जरा बुजरा स्वभाव असल्याने त्या बोलायच्या नाहीत. मात्र मनातून त्यांना आनंद व्हायचा. मेकअप आणि ब्युटी सर्व्हिसेससाठी पुण्यातलं एकच विश्वसनीय नाव म्हणजे PS makeup studio. त्याचे डिटेल्स कॅप्शनमध्ये आहेत, नक्की चेक करा. तर वर्षा कोणताही सिनेमा पाहताना हिरोईनच्या जागी अगदी स्वतःलाच इमॅजिन करायच्या. नायिका होण्याच्या कल्पनेने त्या इतक्या झपाटल्या होत्या की मी कधी एकदाची मोठी होईन आणि हिरोईन होईन असं त्यांना झालं होतं. पुढे त्यांनी आपल्या लाजऱ्या बुजऱ्या स्वभावावर जरा काम देखील केलं. नाटकांमधून काम करून अभिनयाचं स्किल चांगलं तासून घेतलं आणि अखेरीस आपलं हिरोईन व्हायचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. केवळ मराठीच नाही तर हिंदीतही त्यांनी नायिका साकारली.